तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांका बकासूर आज आपणाला नरवणी मैदानात कोणत्या गटात पडताना दिसणार आहे ही देखील मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तसंच मित्रांनो, पैरा देखील कोणासोबत असणार आहे हे देखील मित्रांनो मी या व्हिडिओमार्फत अपडेट देणार आहे. त्याआधी जर मित्रांनो आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एक व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला बघूया तर सर्वात प्रथम आपणाला कोणत्या गटात प्रधान दिसेल. तर मित्रांनो, बक्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या आहेत. एक चिठ्ठी आहे गट क्रमांक पस्तीस मध्ये, तसंच दुसरी चिठ्ठी गट क्रमांक एक मध्ये तास क्रमांक चार वरती. तर मित्रांनो, आपणाला जास्ती करून गट क्रमांक एक मध्येच आपणाला बकासूर पडताना दिसणार आहे.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका.
त्यानंतर पैरा कोण? तर मित्रांनो, पैरा देखील टॉपचाच आहे. आता चालू सीझनचा गुलालाचा बादशाह म्हणल तरी वावग ठरणार नाही असा कायम गुलालाच राहणारा म्हणजे वाटेगाव अंबरनाथ व अंबरनाथकरांचा बादल आणि बकासूर हीच टॉपची जोडी मित्रांनो आपणाला या आजच्या मैदानात पडताना दिसणार आहे. तर मित्रांनो, कशी वाटली आपली व्हिडिओ? आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओवरती.